हाय गाईज, हॅलो, कशा आहात तुम्ही? मी आशा करते तुम्ही चांगले असाल. चला तर आज सकाळचे 8 वाजले आहे आणि आता दिवसाची सुरुवात मी अशी करणार आहे की मी तुम्हाला सांगणारच आहे. तर सर्वप्रथम सोनाली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. त्यानंतरच आता मी तुम्हाला दाखवते. आता मी छानपैकी असं मस्त फ्रेश झाले आहे आणि त्यानंतरच मी आता इथे अगरबत्ती लावून बुद्धांना वंदन पण केलं आहे. तर त्याला मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इथे मी अगरबत्ती लावून घेतली आहे आणि इथं मी अशी माझी इथं पूजा पण झालेली आहे. हे बघा, इथं बघू शकता तुम्ही. त्यानंतर आता मी बाकीचे कामं करणार आहे. त्याचनंतर मी आज सर्वात प्रथम हे बघा, तुम्ही इथं बघू शकता, गिरणी आता नवीनच चालू केली आहे. 6 महिन्यानंतर घराचं काम चालू होतं, त्यामुळे गिरणी बंदच होती. आता त्याची साफसफाई केली आणि आज सगळ्यात प्रथम मी आज त्याच्यामध्ये दळणच दळलं. मी बाहेरचं नाही दळत, फक्त घरातलीच दळले. तर हे बघा, इथं चालू आहे आता गव्हाचं. आता गहू पण संपत आले. त्याचनंतर इथे बाजरीचं पण झालं आहे. हे बघा, किती छान घरच्या गिरणी दळण येते, तुम्ही इथं बघू शकता. त्याचनंतर इथे बघा तुम्ही, इथं 1 किलो हळद होती हे, ती पण गिरणीमध्येच दळली आहे. खूपच छान दळली गेली आहे. हे बघा, आता ही जी हळद आहे आपल्याला ही वर्षभर तर जातीच एवढी 1 किलो, आणि घरची आहे मुळात, म्हणजे दुकानातल्या जसं कलर असतो ना, त्यामुळे ती जास्त आणत नाही. तर मग यांनी जे हळकुंड असतात ते आणले होते छानपैकी, त्याचा स्मेल पण छान येत आहे. हे बघा, इथे ही पण दळी आहे. त्याचनंतर इथे हे हरभऱ्याचं डाळ ती पण दळी आहे, ती पण आता डब्यात भरून वरतीच ठेवली आहे. तर आता त्याचनंतर आता हे सगळं दळण वगैरे झालेले आहे आणि साफसफाई पण झाली आहे. तर आता मी आता किचनकडे आले आहे. हे बघा, तुम्ही इथं बघू शकता. आता हे गव्हाचं पीठ मळून आता याच्या पोळ्या बनवणार आणि भाजी पण बनवणार आहे. चला तर आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. तर हे बघा, इथे झाला आहे आता माझा स्वयंपाक. तर मी तुम्हाला दाखवते मी काय भाजी बनवली आहे. तर हे बघा, इथे मी बनवले आहे थोडीशी टोमॅटो चटणी. त्याचनंतर इथे बनवलं आहे डांगरची भाजी हिरव्या मिरचीमध्ये, थोडासा रस्सा बनवला आहे डांगराची भाजी. त्याचनंतर याच्यात बनवलं आहे पोळ्या आणि भाकरी. तर असा माझा स्वयंपाक झाला आहे आणि माझं आता किचनही आवरणं झालं आहे. हे बघा, गॅस पण साफसफाई केली आहे, गॅसची पण आणि ओट्याची पण. आता इथे घासायचे आहेत मला भांडे. हे बघा, आता इथे बघू शकता तुम्ही, आता हे सर्व एवढे भांडे आहेत, हे मी आता घासणार अगदी 5च मिनिटात. चला मी आता भांडे घासते. तर हे बघा, आता इथे बघा तुम्ही, इथे माझे सर्व भांडे घासून झाले आहेत आणि इथे माझं वॉश बेसिन पण साफ झालं आहे.
चला तर माझे आता सर्वच कामे झाले आहे आणि आता मी करणार आहे कारंजा. तर त्यामुळे मी आता इथेच हा व्हिडिओ थांबवते. चला तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.